आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. या दोन्ही पक्षातल्या बहुतांशी आमदार खासदारांनी सत्तेसोबत म्हणजे महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. साहजिकच यामुळे राज्यामध्ये महायुतीची ताकद सुद्धा वाढलेली पाहायला मिळाली. पण हीच ताकद आता महायुतीसाठी डोकेदुखी ठरतीये. गतकाळात दोन पक्ष फुटल्यानं आमदार खासदारांसहित अनेक इच्छुकांनी महायुतीत प्रवेश केला होता. आता इच्छुकांची भाऊगर्दी वाढल्यानं महायुतीत जागा वाटपाचा पेच निर्माण झालाय. भाजपनं 150 जागा लढवण्याचा प्रस्ताव हा अमित शहांकडे दिला असला तरी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडनं जास्तीच्या जागांवरती दावा ठोकला जातोय. भाजपचे 2019 ला 105 आमदार निवडून आलेले, तरी सुद्धा आता त्यांना कमी जागांवरती समाधान मानावं लागू शकतं असं बोललं जात आहे. यामुळेच भाजपमधल्या अनेक इच्छुकांचा पत्ता हा कट होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण ज्यांचा पत्ता कट होऊ शकतो अशा भाजपच्या आमदारांनी सेफ प्लॅन आखल्याची चर्चा आहे. ज्या आमदारांना महायुतीकडनं तिकीट मिळण्याची किंवा निवडून येण्याची शक्यता वाटत नाहीये असे आमदार आणि इच्छुक महायुतीतनं बाहेर पडण्याचा विचार करतायत असं बोललं जात आहे. त्या अनुषंगानं हालचाली सुद्धा केल्या जात आहेत. आता या हालचाली नेमक्या काय आहेत? भाजप आमदारांचा सत्तेचा सेफ प्लॅन काय असू शकतो? हा प्लॅन भाजप आमदारांचा वैयक्तिक आहे की हा खेळ पक्षाकडनंच केला जातोय? महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडतंय पाहूयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. खरं तर भाजपनं महाराष्ट्रात मिशन 45 ची घोषणा दिली होती, पण त्यांना सपशेल अपयश आलं. पक्षफुटीमुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाजूने तयार झालेली भावनिक लाट, संविधान बदलाचं नरेटिव्ह आणि काँग्रेसचं सूक्ष्म नियोजन या सगळ्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडी प्लस मध्ये गेली. महाविकास आघाडीला तब्बल 31 जागा मिळाल्या, तर मिशन 45 ची घोषणा करणाऱ्या महायुतीला केवळ 17 जागांवरती समाधान मानावं लागलं. आता विधानसभेला हवा कोणाच्या बाजूने वाहतीये हे लक्षात आल्यावर महायुतीला गळती लागायला सुरुवात झाली आहे. भाजपचे अनेक नेते महाविकास आघाडी आणि शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचं दिसतंय. बंद दाराआड भेटीगाठी आणि बैठका घेतल्या जात आहेत. यातनं भाजपच्या नेत्यांकडनं सत्तेचा सेफ प्लॅन आखला जातोय अशी चर्चा होतीये. आता भाजपच्या नेत्यांनी सत्तेचा सेफ प्लॅन आखलाय असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे शरद पवारांबाबतीतली बदललेली भूमिका. लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांवर महायुतीच्या नेत्यांकडनं जोरदार टीका केली जात होती. अगदी अजित पवारांपासून महायुतीतल्या सगळ्याच नेत्यांच्या टार्गेटवर शरद पवार होते. मोदींनी तर पुण्यातल्या सभेत पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केला होता, ज्याचा फटका महाराष्ट्रात भाजपला बसला. तर अगदी लोकसभेनंतर अमित शहांनी पुण्यातल्या अधिवेशनात पवारांना भ्रष्टाचारांचे सरदार म्हटलं, जे अनेकांना आवडलं नाही. आता ही सगळी विधानं भाजपवरतीच बुमरँग झाल्याचं राजकीय जाणकार सांगतात. यातनं धडा घेत भाजपच्या नेत्यांनी आता पवारांविषयी थोडीशी सौम्य भूमिका घेतल्याचं दिसतं.
हे नेते शरद पवारांवरती थेट टीका करण्याचं टाळतायत. इतकंच नाही तर शरद पवारांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुद्धा भाजपच्या अनेक नेत्यांकडून केला जातोय. याचं उदाहरण द्यायचं तर भाजपचे आमदार अमरीश पटेल यांचं देता येईल. शरद पवार नुकतेच धुळ्याच्या शिंदखेडा इथं शेतकरी मेळाव्याला गेलेले. इथं शिरपूर विमानतळावर अनेक आमदार आणि नेत्यांनी त्यांचं स्वागत केलं, विशेषतः राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या. त्यांच्या स्वागताला भाजपच्या आमदारांना उपस्थित असण्याचं कारणच नव्हतं, पण विमानतळावर भाजपचे आमदार अमरीश पटेल पवारांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करताना दिसून आले. हे चित्र बघून पवारांनाही टोला मारण्याचा मोह आवरला नाही. तुम्ही दुसऱ्या पक्षाचे, मग इथं कसं काय, असं पवार म्हणाले. त्यानंतर एकच हशा पिकला. पवारांनी हे सगळं विनोदी वृत्तीने घेतलं असलं तरी मागच्या काही दिवसांपासून भाजपसह महायुतीतल्या अनेक नेत्यांनी पवारांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे या भेटीतनं अमरीश पटेल हे शरद पवार गटाच्या मार्गावर असल्याच्या चर्चा होत आहेत. यावर बोलताना पटेलांनी ही भेट राजकीय नव्हती. माझ्या लहान भावाला उपचारादरम्यान डॉक्टरांची पहिली अपॉइंटमेंट ही खासदार शरद पवार यांनीच मिळवून दिलेली. त्यानंतर शरद पवार यांची भेट झालीच नव्हती. त्यामुळे आपण पारिवारिक संबंधातनं शरद पवार यांची भेट घेतली. यामध्ये कुठलीही राजकीय गणित नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिले. पण ते शरद पवार गटात जाण्यासाठी चाचपणी करत होते का, या बाबतीतल्या चर्चा सध्या धुळ्यात होताना दिसतात. आता पवारांनी लोकसभेला 80च्या स्ट्राईक रेटनं 10 पैकी 8 जागा जिंकल्या. राज्यातलं वातावरण आपल्याच बाजूने हे त्यांनी निवडणुकीच्या निकालात दाखवून दिलं. त्यामुळेच या लाटेमध्ये निवडून येण्यासाठी महायुतीतले अनेक नेते शरद पवार गटात प्रवेश करण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जातं. ज्यांना प्रवेश मिळत नाही ते शरद पवारांची जवळीक साधून ठेवण्याचा प्रयत्न करतायत असंही दिसतंय. अनेकांना तुतारी सुद्धा हातात घ्यायचे. याआधी समरजित घाटगे, सुधाकर भालेराव, सूर्यकांता पाटील अशा भाजपच्या नेत्यांनी पवार गटाचा रस्ता धरलाय. आणखी बरेच नेते शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच भाजपच्या या इच्छुकांकडनं पवारांबाबत सावध भूमिका घेतली जातीये असं बोललं जातंय. भाजप नेत्यांनी सेफ गेम आखलाय असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे अपक्षपणे निवडणूक लढवण्याची तयारी. भाजप आणि युतीच्या बऱ्याच नेत्यांकडनं पवारांसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जात असला तरी त्या सगळ्याच नेत्यांना शरद पवार गटात स्थान मिळणं शक्य नाहीये. कारण शरद पवार ज्या लोकांना आपल्या पक्षात घेतायत त्यांचं इलेक्टिव्ह मेरिट ते तपासून बघतायत. भाजपनं मागच्या काळात कुणालाही पक्षात घेण्याची जी चूक केली ती चूक पवार टाळताना दिसतात. त्यामुळे पवारांच्या या चाळणीत जे बसणार नाहीत अशा नेत्यांना पवारांची नाराजी ओढवून घ्यायची नाहीये. महायुतीतल्या स्पर्धेतनं तिकीट मिळालंच नाही तर अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी या नेत्यांची आहे. महायुतीत बंडाची वेळ आलीच तर आपण पवारांच्या कसे जवळचे आहोत, पवार आणि आपले कसे चांगले संबंध आहेत हे दाखवून देण्यासाठीच हे नेते पवारांना वेगवेगळ्या कारणांनी भेटीगाठी देताना दिसतात. त्यांच्याशी संवाद साधतानाचे फोटो व्हायरल करतायत. यातनच निवडणुकीत अपक्ष लढताना आपल्याला फायदा हवा हाच त्यांचा हेतू असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यासाठी आपल्याला हर्षवर्धन पाटलांचं उदाहरण देता येईल. त्यांनी अलीकडे शरद पवारांची भेट घेतली, त्याची चर्चा सुद्धा झाली. ते तुतारीवरती निवडणूक लढवतील अशा चर्चाही सुरू आहेत. पंढरपूरचे प्रशांत परिचारक सुद्धा त्यासाठी चाचपणी करतायत.
त्यांनीही पवारांची भेट घेतली होती. कोपरगावचे विवेक कोल्हे, सोलापुरातले अभिजित पाटील यांची सुद्धा अशीच परिस्थिती आहे. पण भाजपमधनं इतक्या मोठ्या प्रमाणावर सुरू असलेला आउटगोईंग पाहता यामागं भाजपचाच हात नाहीये ना, अशा चर्चा सुद्धा सध्या बळावताना दिसतात. यामागे काहीही कारणं असली तरी भाजपचे नेते सत्तेचा सेफ गेम खेळतायत याला मात्र सध्या बळ मिळताना दिसतंय. आता भाजपचे नेते सेफ गेम खेळतायत असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे आमदार केंद्रित असणारा प्रचार. लोकसभेला महायुतीने एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात निवडणूक लढवली. भाजप नेतृत्वाची ढवळाढवळ यामध्ये अधिक दिसत होती. राज्यातल्या नेतृत्वाला विश्वासात न घेता अनेक निर्णय घेतल्याची सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे राज्यातलं भाजपचं केडर नाराज झालेलं. आता विधानसभेला ही चूक भाजपनं दुरुस्त केल्याची चर्चा आहे. देवेंद्र फडणवीसांना राज्यातले निर्णय घेण्याचा फ्री हँड दिलाय. त्यामुळे ज्या नेत्यांना भाजपकडनं किंवा महायुतीकडनं तिकीट देणं शक्य होणार नाही, ज्यांना निवडून आणता येणार नाही, अशा इच्छुक नेत्यांना दुसऱ्या पक्षात प्लेस करणं आणि तिथं संधी मिळणार नसेल तर अपक्ष म्हणून मैदानात उतरवणं अशी खेळी भाजपकडनं केली जातीये अशा चर्चा आहेत. दुसरीकडं लोकसभेला सगळा प्रचार मोदी केंद्रित राहिला. अशा वेळी सध्याच्या काळात मोदी आणि शहा अशा मुद्द्यांवरती प्रचार केंद्रित न राहता तो प्रचार फक्त मतदारसंघापुरता मर्यादित राहावा. तसेच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना प्रोजेक्ट करणं असेल किंवा भाजपचा मुख्यमंत्री करायचंय म्हणून आम्हाला मतदान करा अशा पद्धतीचा प्रचार न करता तुमचा आमदार म्हणून तुम्हाला आम्हाला बघायचं असेल तर आम्हाला मतदान करा, स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू अशा मुद्द्यांवरती प्रचार करताना सध्या भाजपचे हे इच्छुक उमेदवार दिसतात. त्यामुळेच सध्या केंद्रातल्या किंवा राज्यातल्या नेत्यांवरती विसंबून राहण्यापेक्षा आपापली आमदारकी ही निवडून आणायची असेल तर त्यासाठी हे नेते आग्रही असल्याचं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, भाजपचे नेते आणि इच्छुक उमेदवार सध्या सेफ प्लॅन खेळताना दिसतायत का? या सगळ्याचा मतदानावरती नेमका काय परिणाम होईल याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.